नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी गावी आलो मी, काल रात्री गावी आलो. परत दोन वाजता निघालो दहिसरवरून. मग त्याच्यानंतर चार वाजता मी काल दिव्याला पोहोचलो. दादा पण आला, आनंद दादा भेटला काल मला दुपारी. मग आम्ही आपल्या जी रत्नागिरी आहे, दिवा रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन आहे, त्या ट्रेननी आलो गावी. मी काल रात्री आलो, दहा साडे दहा वाजता पोहोचलो मी इकडे. नंतर जेवलो. काल रात्री खूप थंडी लागत होती मंडळी. शेवटी चार तीन चार चादर घेतल्या अंगावरती, झोपून गेलो.
सो गाईज, कमेंट पास करा.
खूप थंडी होती काल. दहा वाजता उठलो, मग नंतर फ्रेश वगैरे झालो. आता अकरा वाजलेत, तर आपण आता निघूया, आपण खाली पूजेला जाऊया. हे बघा इथं मस्ती चालू आहे. आय बरेच ना ये आईचा फोटो काढला मी. तर मग आता जातोय खालती, आपण पूजेला जाऊया. आज दोन तारीख म्हणजे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. जसं मी तुम्हाला बोललो होतो, instagramवरती एक व्हिडिओ पोस्ट केला होता. तर एक मी instagramवरती व्हिडिओ पोस्ट केला होता मंडळी, खूप व्हिडिओ viral झाला तो. तर जाऊया आता आपण खालती पूजेला आपल्या चावडीमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील मंडळी. तर चला खालती निघूया आता आपण. तर मंडळी आता आम्ही निघालोय खालती. हे बघा, हे आपल्या मागे घर आहे इकडे, हे आपली गल्ली आहे इकडे, राजादाचं घर आहे इकडे, आशिषचं घर आहे, ते दत्तूचं घर आहे इकडे, हा दादा हरीश दादा, आणि हा आपल्या समोर टिटा. आणि जे समोर दिसताना म्हणजे ते सभागृह आहे. हे बघा, हे समोर सभागृह आहे. इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. आणि हा बघा आपला विवेक आलाय. खूप बरं वाटलं विवेकला भेटून. आपले सर्व गावाला इकडे हा टिटा आहे, इकडे पण आपले घर आहेत. आणि इकडे खालती पूजा चालू आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी खालती आलोय, ते बघा इकडे पोरं मस्ती करतात आपली. समोर तिकडे पूजा चालू आहे, तिकडे आता आपण जाऊया, समोर जाऊया आपण. हे बघा काय करतायत, पूजेला आलेत, मस्ती करतायत. आईच्या गावात श्रेयस श्रेयस. तर मंडळी जेव्हा जेव्हा ब्लॉग चालू करतो तर आपला श्रेयस आपला येतोच आपल्या भेटीसाठी. कसा एकदम मस्त, तू बरा आहेस ना सोनू? हा प्रणय, आपला प्रणय.
हो, हा आमचा साई झाडा.
मुझके सोनिया दयाळा, मुझके सोनिया, दैत तुझे सर्व संकटी निरसुन पावाया दयाळा, निरसुन पावाया. हे जाणोने नारायण तुझ चरण तुझ्या पाया दयाळा, चरण तुझ्या पाया. श्री गणराया पार्वती तनया, यावे मज भेटे दयाळा घ्यावे दया सागरा अज्ञानत्वारुणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका शिवसुता भक्ता बहुदोषभी गणपती गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. एक पळीवर पाणी घ्यायचं, गुळ खोबरे घालून ओवळा, रामानाचे सोडा. हराओम टाक तिथं खाली, चल टाक. हराओम नैवेद्यम षडचोपेना भक्तसमायुधम नैवेद्यम प्रतिगीयता प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदनाय स्वाहा, समानाय स्वाहा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्य सुकरे वदा. गणपती गजानन महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. परत हातामध्ये
पाणी घ्या ना कपात बाहेर.
समानाय स्वाहा. अगरबत्ती ओळा, अगरबत्ती.
चांदीची जोडवी, सौभाग्याची खूण, रोशनरावांचे नाव घेते बैकरांची सून.
आहे सर्वांचा आशीर्वाद आणि प्रेमाची आज तारीखाचं नाव घेतो. आज आहे कुणकेश्वर रावढळ पूजेचा दिवस खास.
जय जय रघुवीर समर्थ कैलासनाथ शिवचंद्र
तर मंडळी आताच आरती झाले, आता सर्व पाया पडतायत.
हा चला.
बघा आरती इकडे पाया पडतायत, दादा इकडे, तर सर्व पाया पडतायत. आपण पण पाया पडूया. तर पूर्ण व्हिडिओ बघा नक्की आपला माया आणि आपला लक्षा. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी आताच आरती वगैरे झाली, पाया वगैरे पण पडून झाला. तर आता आपण जेवायला आलोय. हा विवेक आपला, इकडे सर्व मंडळी जेवायला बसलेत. हे बघा सर्व महिला मंडळ पण जेवण वाढतायत. तर सर्व जेवायला बसलेत. तर मंडळी आता जेवण वगैरे झालंय, आता संगीत खुर्ची चालू झाले. तर आता आपण व्हिडिओ कडे जाऊया संगीत खुर्चीचा. तर चला आपण आता निघालोय. तर मंडळी संगीत खुर्ची चालू झाली आता, संगीत खुर्चीचा हा पूर्ण व्हिडिओ बघा.
तुम्ही सहभाग घेतल्याबद्दल.
व्हिडिओ पूर्ण बघा मंडळी, व्हिडिओत खूप मजा येणार आहे, खूप खूप मस्ती पण होणार आहे. हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मंडळी. आणि आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे शंकरलाले बाद झाले आहेत.
आनंद मांडवकर खिशात खाजा आणलाय, खाज्या पण खिशा घाट ठेवलाय.
त्याच्यानंतर जो राऊंड होणार आहे आता टोटल गुणांचा फोर्टी प्लसचा राऊंड होईल. जे वरिष्ठ ग्रामस्थ आहेत त्यांनी उपस्थित राहायचं आहे. याच्यानंतरचा गुडघ्याचा एक राऊंड होईल, फोर्टी प्लसचा होईल. आणि तसेच रावळ महिला मंडळ यांनी उपस्थिती राहायचं आहे. महिला मंडळ
अजय दादा आउट झाला आहे.
पंचेचाळीस वर्षाच्या वरचे स्पर्धक असेल त्यांनी सहभाग घ्यायचा आहे. पंचेचाळीस वर्षाच्या वरती आणि धावायचं आहे, स्पर्धकांनी धावायचं आहे, स्पर्धकांनी धावायचं आहे. केतन गावडे चला, मगाशी वायंडा भरपूर खाल्ला, चला एक राहील एक राहील, चला वायंडा हल्ला पाहिजे, मोठा केलेला आहे. चला मनोज शिंदे आणि केतन गावडे यांनी मैदान हलवून सोडलेलं आहे. आणि मला असं वाटतंय सौरभ शिंदे बाद, सौरभ शिंदे बाहेर.
मंडळी, मुलांची जेव्हा संगीत खुर्ची चालू होती तेव्हा लाईट गेली, त्याच्यामुळे त्यांचा पूर्ण व्हिडिओ काढण्यात नाही आला. तर आता बघा रावढळ ग्रामस्थ मंडळ आहेत, त्यांचं संगीत खुर्ची चालू आहे आता. पूर्ण व्हिडिओ बघा हा पण.
शोभा वाढवल्याबद्दल चला सुभाष मांडवकर, शिंदे मांडवकर, प्रकाश मांडवकर, राजू बैकर, मोहन चव्हाण, सुरेंद्र कांबळे, राजू रेशीम, सुरेश मांडवकर, प्रकाश चव्हाण हे सर्व स्पर्धेत स्पर्धक आहेत. खुर्ची सोडून पुढे गेला आणि प्रकाश चव्हाण यांना खुर्ची मिळते आणि या स्पर्धेतून बाद होत आहेत ते राजू रेशीम. म्हणून स्पर्धेमध्ये आता जे सहभाग आहेत एक ज्येष्ठ गुण आहे, एक एक ज्येष्ठ आहे पण एक टेलर आहे आणि एक शिक्षक आहे, त्यामुळे कोण बाजी मारतोय मला तर तिसऱ्या वेळेला थोडंसं मागे पुढे करताना स्पर्धेमध्ये कोण विजय ठरतो बघूया. आणि एक खुर्ची बाकी असताना आणि आमचे सर बाद होत आहेत आणि त्यांचे मनापासून धन्यवाद. या स्पर्धेमध्ये आताच खबर मिळाली की हे दोघे जण वर्गमित्र सुरेश मांडवकर, राजू बेकर, एक खुर्ची आणि दोन वर्गमित्र. बघूया बाजी कुणाची असेल, कोण जिंकेल.
आता बघा मजा येणार आहे. एक खुर्ची आणि दोन खेळाडू आहेत, तर बघूया कोण जिंकते आता.
सावकाश. या स्पर्धेचा मानकरी होता ते राजाराम मांडवकर, राजाराम बैकर सॉरी. आणि आणि सुरेश मांडवकर यांच्या मनापासून धन्यवाद.
साहिल चाय, आम्हाला पण चाय घे.
त्यांनी स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली.
तर चला आता चाय पियाला या मंडळी.
राजू मांडवकर, राजू बैकर यांचं अभिनंदन.
तर चला आता चाय पिया मस्त गरम गरम. रोशन भाऊ, दत्तू शेठ.
कृपया बाकी आहेत त्यांनी कुठेतरी याच्या गोष्टीवर दोन मुलं बाकी आहेत.
चाय. मुलांची संगीत खुर्ची खेळून झाली आणि आपले रावढळ ग्रामस्थ होते त्यांची देखील संगीत खुर्ची खेळून झाली. आता मुलींची संगीत खुर्ची चालू झाली आहे. तर हा पण पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रत्येक गटामध्ये एकच क्रमांक आला तरी स्पर्धा कंटिन्यू द्यायचा आहे. जो स्पर्धक येईल त्याला पारितोषिक मिळणार आहे. स्पर्धेत हिंदकेसरी बाकी आहे दादू मांडवकर आणि देवीला हिंदकेसरी प्रवीण शिंदे यांना लक्ष द्यायचं आहे. आणि कोण या स्पर्धेत बाद होतो बघूया. आणि मला असं वाटतंय गोलवली. चला चला पटापट. आणि महिला मंडळ कुठे असेल त्यांनी उपस्थित दाखवायचे आहे. ज्यांची संगीत खुर्ची होणार आहेत महिला कुठे असेल त्यांनी उपस्थित उपस्थित दाखवायचे आहे. आणि या मुलींना विनंती असेल पटापट डान्स करायचा आहे. या कोण या स्पर्धेतून बाद होतोय आणि लावतायत खुर्ची आणि मला असं वाटतंय एक स्पर्धक बाद झाले आहे ते मनापासून धन्यवाद या स्पर्धेमध्ये सहभागी घेतल्याबद्दल. कोणतरी बाद करा. आणि या स्पर्धेसाठी जे लागणारे पारितोषिक असेल ते मुंबई मंडळाकडून आहेत, त्यांनी यांची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि स्पर्धक बाद होतोय आणि मला वाटते बाद होण्याचं नाव
तर आता दोन खुर्च्या आणि तीन खेळाडू आहेत, तर बघूया आता कोण जिंकतंय.
तीन खुर्च्या दोन खुर्च्या तीन स्पर्धक पाहूया आता. तयार थांबायचं आहे. दोन खुर्च्या तीन स्पर्धक पाहूया आता. थोडं फास्ट जायचं. दोन खुर्च्या तीन स्पर्धक पाहूया. दोन मुंबईकर दोन गाववाले. दोन खुर्च्या तीन स्पर्धक आहेत.
तर बघू शकता अशा प्रकारे सानिका आणि पायल जिंकलेत आणि एक खेळाडू बाद झालाय. आणि आता एक खुर्ची आणि दोन खेळाडू, सानिका आणि पायल आहेत दोन खेळाडू. बघू आता कोण जिंकतंय.
सानिका पायल धाडवे एक खुर्ची आली सानिका पायल धाडवे
तर मंडळी आता मुलींची संगीत खुर्ची झाल्यानंतर महिलांची देखील संगीत खुर्ची बाकी आहे.
कोण विजेता होतो? एक मुंबईकर, एक गावकर. पायल धावत आहे सानिका गावी. आता अशा प्रकारे
आणि अशा प्रकारे सानिका विन झाली आहे.
दैवत पायाचा धन्यवाद. आता यानंतर
तर मंडळी थोडं घरी आलोय, गोप्रो आपला चार्जिंग लावतो. आता महिलांची संगीत खुर्ची चालू आहे, तर मी थोडा आता गोप्रो चार्जिंग लावतो. दमलो खूप, सकाळपासून आपण तिकडेच आहे. बघा मध्ये लाईट पण गेली होती थोडीशी, आता लाईट आले, आता लाईट आले. तर आपण आता गोप्रो चार्जिंग लावूया, भेटूया थोड्याच वेळात. तर चला मंडळी आलो आपण घरी. गोप्रो चार्जिंग झाला आपला, एटी एट झाला चार्जिंग. हा बघा विवेक. तर चला निघूया आता आपण. तर मंडळी आता ना लहान पोरांचा बिस्किटचा गेम आहे, म्हणजे बिस्किट असा वरती ठेवायचा आणि खायचा. बघूया आता किती मजा येते. एक गेम झाला, संगीत खुर्ची चालू होती, संगीत खुर्ची झाली.
याला मस्ती सोडती झाली ना आता ही ग्लास ग्लासचं होतं मस्त सोडला.
त्याच्यानंतर ते लहान पोरांचा एक तो हे गेम होता, असा ग्लास असतो तो डोक्यावरती घेऊन धावायचा, तो गेम झाला.
धावा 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 धावा
आणि आपण आता निघालोय. थोडं ओढून ओढून घसा बसला आपला, मजा आली पण.
चल.
चला आता आपण पोचू. तर मंडळी हा व्हिडिओ ना पूर्ण बघा, आणि तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील.
चला बिस्किट ठेवा. अमोल मांडवकर सुद्धा आहेत, मुंबई मंडळाचे उपाध्यक्ष सुद्धा आलेले आहेत. आणि टीम चालू करा, चालू करा, चालू करा. चला अमोल मांडवकर यांना सुरू झाले. सुशांत मांडवकर आणि सुशांत मांडवकर आणि बिस्किट खाल्ला. चांगल्या पद्धतीने अमोल मला असं वाटतं अमोल मांडवकर यांना झटका आला. हात लावायचा नाही.
तर मंडळी गेम चालू झालाय.
रशिकाला झटका आल्यासारखा करतात. सुशांत ओंकार मणेकर बाद होतोय आणि सुट्टी झाली ऋषी.
तर मंडळी लाईट गेली होती, आता लाईट आली परत. हे बघा तुम्ही बघू शकता बिस्किट खाणे गेम चालू आहे.
उभा डायरेक्ट होता, उभा उभा.
इकडे मागे महिला
हॅलो, कपालावरती बिस्किट बिस्किट ठेवलेलं आहे.
आणि मंडप आपला.
एक, दोन आणि तीन. चालू, स्टार्ट. हात लावायचा नाही. नेहरू नगर पाच नंबर निळ्या पागाचा खेळाडू विघ्नेश आणि नंतर अरे थांबा, दोन चालू आहे, एक चालू झालाय. दोन स्पर्धक विजयी झालेले आहेत. हात लावायचा नाही आहे. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
इकडे मागे ना अमोलला, इकडे ना अमोलला मागे ना.
एक, दोन, तीन. विघ्नेश बाद.
साहिल जिंकला, साहिल.
एक स्पर्धक बाद होत आहे आणि ऋतिक ऋतिक सुद्धा ठरलेला आहे. आणि दोन स्पर्धक आता आहेत अजून एक, त्यामुळे तुम्ही नाही गेले तर तुम्हाला पारितोषिक मिळणार नाहीये. त्याच्यानंतर मुलींचा हात गेम होणार आहे. एक बिस्किट ठेवायचं आहे. एक, दोन, तीन, चालू. आणि थांबा एक मिनिट इथे आहे अजून. साहिल यांचा प्रथम क्रमांक आला, त्यांचं अभिनंदन. आणि
आज या ठिकाणी नांदगाव ग्रामस्थ या ठिकाणी आपल्या मिलिंद वेळ काढून या ठिकाणी सत्यनारायणचा त्यांना दर्शन घेतलेले आहे, तरी आपण रावढळ ग्रामस्थ त्यांचे स्वागत करत आहोत.
ए ऋषी,
धन्यवाद.
विवेक,
आता या.
सर्व गेम खेळून झालेत.
आम्ही चाललो तिघ जण.
आम्ही चाललो आता, खालती आलो होतो आम्ही जरा परत.
अरे गजा ये कॅमेऱ्यामध्ये हो.
आता आम्ही वरती जातोय. हे बघा तिकडे पूजा चालू आहे आणि आता आपण वरती चाललोय.
नाही रे, नाही रे.
आता हरिपाठ आहे, आता हरिपाठ आहे ना गजा? तर आता सहा वाजलेत, हरिपाठ आता चालू होईल सहा वाजता.
किती वाजता होणार तू? किती वाजता होणार आहे?
महिलांचा हरिपाठ आता चालू होईल. आणि हा जो आपण आता व्हिडिओ काढतो ना तो आपल्या विवेकच्या फोनमधून व्हिडिओ काढतोय.
चला आंघोळ करून मोरदे हात तरी.
सर्व व्हिडिओ आपण विवेकच्याच फोनमधून काढलेत.